वसई पूर्वेच्या नवजीवन येथे वाहन चालकाचे नियंत्रण सुटून डंपर दोनशे फूट खोल दरीत कोसळून अपघात घडला आहे. या चालकासोबत असलेल्या दहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला आहे. तर तेवीस वर्षीय समद शेख आणि दहा वर्षीय नरेश पवार अशी मृतांची नावे आहेत. बुधवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वसई पूर्वेच्या नवजीवन येथील खदानीत दगडाची वाहतूक करण्यासाठी चालक समद शेख हा निघाला होता. याच दरम्यान याच परिसरात राहणारा नरेश हा मुलगा सुद्धा त्याच्यासोबत गेला होता. यावेळी वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि डंपर थेट दोनशे फूट खोल असलेल्या खदानीत कोसळला. या चालक समद सोबत असलेला मुलगा नरेश याला गंभीर दुखापत झाल्याने दोघांचा मृत्यू झाला आहे. या पक या प्रकरणी पेल्हार पोलीस ठाण्यात निष्काळजीपणे वाहन चालवल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मृत झालेले दोघेही नवजीवन येथे राहणारे आहेत. मुलगा नरेश पवार हा जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता सातवी शिकत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.